नमस्कार. अक्षय रमावरती खूपच चिडलेला असतो. तो रमाला म्हणत असतो, काय बरं वाटत असेल ना तुला मला असं बघून? माझ्या आयुष्याची तर वाट लावलीसच. तेव्हा लगेच रमा बोलते, प्लीज हा विषय आता इथे वाढवू नका. हा विषय जर का इथल्या इथे बंद केला तर बरं होईल. खरं सांगायचं तर मला तुमच्याशी या विषयावर वाद नाही घालायचा. प्लीज स्वतःला शांत करा आणि तुम्ही माझ्यावरती कसले आरोप करताय? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, हे बघ, उगाच जास्त शहाणपणा करू नकोस आणि माझ्या मुलीच्या आसपाससुद्धा येऊ नकोस. माझ्या मुलीवर तुझी नजरसुद्धा पडता कामा नये. तेव्हा लगेच रमा बोलते, त्याची काळजी करायची तुम्हाला गरज नाही. मी तुमच्या मुलीच्या समोरसुद्धा येणार नाही, कायमची निघून जातीये मी. तेवढ्यात मात्र अक्षय बोलतो, काही एक गरज नाही तुम्हाला निघून जायची, मीच ही नोकरी सोडतोय. त्यावेळेला रमा बोलते, सांगितलं ना मी निघून जाते म्हणून, मग उगाच कशाला नाटकं करताय? आणि तसंही तुम्हाला माझ्याबद्दल जो राग आहे ना तो राग तुमच्या मनात ठेवा. प्लीज असं नका वागू, मला खरंच खूप त्रास होतोय. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, त्रास होतोय का? त्रास मला सुद्धा होतोय. मला एवढा त्रास होतोय की मी सांगू शकत नाही रमा. तुझ्यामुळे माझ्या आयुष्याची वाट लागली, तुझ्यामुळे. आणि या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही रमा. तेव्हा लगेच रमा बोलते, पुरे, माझ्यामुळे जर का तुम्हाला त्रास होत असेल ना तर एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा मी काहीच केलेलं नाही, उगाच माझ्यावरती नसते आरोप करू नका. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, मी आरोप करतोय तुझ्यावरती? मी? अगं जरा विचार कर तुझं. खरं सांगायचं तर तुझी लायकीच नाहीये माझ्या समोर उभं राहायची आणि माझ्या मुलीच्या आसपाससुद्धा फिरकायची. तेव्हा मात्र रमाच्या डोळ्यात पाणी येतं. रमा काहीच बोलत नाही, रमा शांत असते. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेवायची हा, शेवटचं सांगतो, माझ्या आयुष्यात लुडबुड करायची नाही. तेवढ्यात मात्र तिथे साई येतो आणि साई अक्षयवर हात उचलतो, त्याला उलट्या हाताची सनसनीत कानाखाली लगावतो. तेव्हा मात्र अक्षय मोठ्याने ओरडतोय, तुझी हिंमतच कशी झाली? त्यावेळेला लगेच रमा बोलते, साई हे काय करताय तुम्ही? तुम्ही असं कसं काय वागू शकता? त्यावेळेला लगेच साई बोलतो, याची हिंमत कशी झाली? रमा तुझ्याशी हे कसंही वागणार आणि तू मात्र शांत बसणार. रमा मला ही गोष्ट अजिबात आवडलेली नाही, तू का शांत बसलेस रमा? रमा एक गोष्ट लक्षात ठेव, मला हे आवडलेलं नाही. आवाज उठवायला शिक रमा. प्रत्येक वेळेला तू जर का असंच वागत गेलीस तर मात्र तुला कोणीही अजिबात जुमानणार नाही. तेव्हा मात्र रमा बोलते, साई तुम्ही पहिल्यांदा त्यांची माफी मागा, काही झालं तरीसुद्धा तुम्ही असं नाही वागू शकत.
तेव्हा लगेच मोठ्यानी साई बोलतो, बघितलंस बघितलंस का अक्षय, ज्या रमावरती तू आवाज चढवत होतास, तिला म्हणत होतास की तू माझ्या आयुष्याची वाट लावलीस, त्याच रमाने आज तुझ्यावरती हात उचलल्यावरती तुझ्या बाजूने बोलायला ती तयार झाली आणि तू तिला नाही नाही ते बोललास. तर इकडे शशिकांत खूपच घाबरलेला असतो, कारण शशिकांतला कळून चुकलेलं असतं की आरकेची मालकीन जर का कोणी असेल तर ती रमा आहे. तेव्हा मात्र इरावती तो फोटो बघताच तिच्या तर पायाखालची जमीनच सरकते, ती तर चांगलीच हादरते. त्यावेळेला लगेच ती बोलते, रमा रमा जिवंत आहे आणि तिने एवढी मोठी कंपनी उभी केली आहे. आता तर मला कळतच नाही काय करावं ते, पण मला लवकरात लवकर काहीतरी केलं पाहिजे. तेवढ्यात इकडे साई बोलतो, तू कुणावरती आवाज चढवतोस? रमावरती? खरंच रमा रमा कधीतरी चुकली आहे? तुला असं का वाटतं? जरा तरी विचार कर. मला तर तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तू असं कसं काय वागू शकतोस तेच मला कळत नाही. अक्षय, अरे तुझं रमावरती प्रेम होतं ना, मग तू असं कसा काय बोलू शकतोस? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, म्हणजे माझं रमावरती जर का प्रेम आहे तर मी काहीच बोलायचं नाही का? मी अगदी गप्प बसायचं का? तुझं म्हणणं तरी काय आहे ते मला सांग. तेव्हा लगेच मोठ्यानी साई बोलतो, माझं म्हणणं काहीच नाही, माझं एवढंच म्हणणं आहे की तू चुकतोयस आणि तुझ्या चुकीची जाणीव तुला झालीच पाहिजे, त्याशिवाय मी तुला गप्प बसू देणार नाही. आज मात्र तू चुकलायस अक्षय आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र त्याला खूपच राग आलेला असतो. अक्षय बोलतो, मी चुकलो? अरे तुम्ही दोघांनी मला फसवलं. तेव्हा लगेच मोठ्यानी रमा बोलते, फसवलं? कुणी फसवलं? अहो नाही फसवलं मी तुम्हाला. अहो मी तुम्हाला कसं फसवेन? माझं आयुष्य होता तुम्ही. माझ्या आयुष्यात तुमच्याशिवाय मी कोणालाही एंट्री दिलेली नाही. कायम मी फक्त आणि फक्त तुमचा विचार केलाय आणि तुम्ही असा विचार करताय माझ्याबद्दल. अहो जरा तरी विचार करा ना. तेव्हा मात्र मोठ्यानी अक्षय बोलतो, पुरे रमा, माझा तुझ्यावरती विश्वास नाही. त्यावेळेला लगेच साई बोलतो, अक्षय एक गोष्ट लक्षात ठेव, ही रमा फक्त आणि फक्त तुझी आहे. अक्षय, ही रमा तुझ्याशिवाय नाही राहू शकत, तुझ्याशिवाय जगण्याचाही विचारच करू शकत नाही आणि तू मात्र तिला एका झटक्यात तुझ्यापासून दूर केलास. अक्षय, अरे जरा तरी विचार करायचा ना. तेव्हा मात्र अक्षय मोठ्याने बोलतो, मला कसलाच विचार करायचा नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली, ती म्हणजे तुम्ही मला दोघांनी फसवलं आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही.
तेव्हा मात्र अक्षयला खूपच राग आलेला असतो. अक्षय खूपच चिडचिड करत असतो. त्यावेळेला लगेच साई बोलतो, रमानी तुला नाही फसवलं तर तुझ्या जीवासाठी रमा ते घर सोडून, तुला सोडून, तिच्या लहान मुलीला सोडून कायमची निघून आली त्या इरावतीमुळे. त्या इरावतीने जो प्लॅन आखला होता ना त्याच्यात रमा अडकली. अक्षय, उगाच रमाला दोष देऊ नकोस, कारण रमासारखी मुलगी तुला शोधून सापडणार नाही. अक्षय प्लीज प्लीज जरा विचार कर. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, म्हणजे काय म्हणणं आहे तुझं? तेव्हा लगेच साई बोलतो, तुझी ती आत्या आहे ना, तिला स्वतःचं प्रेम मिळालं नाही म्हणून तिने तुमचं प्रेम उद्ध्वस्त केलं, तुम्हाला एकामेकांपासून तोडलं. अरे आम्ही का खोटं बोलू? आम्हाला काय मिळणार आहे खोटं बोलून? अरे जरा तरी विचार कर, आम्ही जे काही बोलतोय ना तेच खरं आहे. आणि जर का तुझा या गोष्टीवर विश्वास नसेल तर मात्र मी काहीच करू शकत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र अक्षयला खूपच राग आलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, आता सर्वच संपलंय, आता हा विषय इथल्या इथे क्लिअर करायचा. तेव्हा मात्र अक्षय रमाला बोलतो, साई जर का इरावती आत्यानी हे सर्व केलं असेल ना तर त्या इरावती आत्याला मी सोडणार नाही, पण साई जर का हे चुकीचं असेल तर मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच साई बोलतो, अक्षय तुला कोणावरती तरी एकावरती विश्वास ठेवावा लागेल, प्लीज तू स्वतःवरती विश्वास ठेव, तुझी रमा कधी खोटं बोलेल का? तेव्हा मात्र तो काहीच बोलत नाही, तो गप्प बसतो. शेवटी मात्र अक्षय तिथना निघून गेलेला असतो. त्यावेळेला लगेच रमा स्वतःच्या डोक्याला हात लावते आणि म्हणते, काय हे? खरं तर आज मी माझ्या मुलीला भेटले साई, साई आरोहीला भेटले मी, आरोहीला. तेव्हा मात्र साई खूपच खुश होतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर साईला आता पश्चाताप होईल का? रमा आणि अक्षयमधला दुरावा तर कमी होणारच, पण साई खरोखर त्या दोघांना एकत्र येऊन देईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.